नमस्कार. हरिपाठातील 16 नंबर ते 26 नंबरपर्यंतचे अभंग सादर करत आहोत, तरी ते शेवटपर्यंत बघा आणि अधिकाधिक हरिपाठातील अभंग आणि ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला अधिकाधिक अभंग सादर करण्यास प्रोत्साहन मिळेल. तर अभंगाला सुरुवात करत आहे. अभंग नंबर 16 ते अभंग नंबर 26 पर्यंत अभंग सादर करत आहे. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेची सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निवाले साधुसंगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा, येन दश दिशा आत्मा राम. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपेने लांबोप तो चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. पितृमाता भ्राता सगोत्र पार, चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञानगूढगम्य ज्ञानदेवा लादले, निवृत्तीने दिधले माझे हाती. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काही. तया नरा लादले वैकुंठ जोडले, सकाळी घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो येथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व माग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले जे विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय.
हरिपाठी गेले ते निवांत राहिले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवा मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. नाम हरी सार जीवा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला नाम पाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्तिमुक्ती चारी घरी त्याच्या. हरिविन जन्म नरकाची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकाचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. अजपाजपणे उलट प्राणाचा, तेथे या मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्ण पंथ क्रमी येला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वाघटी राम भाव शुद्ध. न सोडे रे हा भाव टाके रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुळशीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, तेने वैकुंठ भवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाय मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रिग नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदासी, ते जीवजंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा बळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेशी विदगद जपे आदी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वायनिक पंथा जाशील जनी. ज्ञानदेवा मौन जपमाळंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. धन्यवाद.